नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरुवात आहे माझी स्टार्ट सकाळपासून. आज तुम्हाला सगळे आजचं बेत काय आहे आपलं, आज मी काय काय करत आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटत आहे. तर गायूचे नखरे पण बघा, पप्पांना का आठवण करते एवढी. तर हा ड्रेस तुम्हाला दाखवला होता, तीन ड्रेस आहेत एकसारखे आणि ह्या ड्रेसमध्ये मी बाजूचा तुम्हाला काल शॉर्ट टाकला होता की बाजू एवढीशी आलेली आहे, फुल नाही. तर त्याच्यावर तुम्ही कमेंट केले होते. हे तीन ड्रेस आहेत मा माझे एकसारखे, राजश्री आणि मला घेतलेले, दोन हजार वीसमध्ये घेतलेले. राजश्रीला लॉंग होत होते आणि बॉडीमध्ये थोडे हे होते ते म्हणजे बसायला. तर ती म्हणली ताई तू घाल आणि परत मला दे. आम्ही घालायचं म्हणून विचार केला, लग्न झालं तिचं आणि परत तसं झाल्यानंतर माझ्याकडेच हे तिन्ही ड्रेस राहिलं. मी कधी बिना बाजूचे घालत असते. तुम्हाला मी काल हा व्हिडिओ टाकला आणि तुमच्याकडून मदत मागितली, त्यानंतर मी काय निर्णय घेतला आहे आणि हा व्हिडिओ बघा, तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल. कारण मी रात्रभर तेच कामं केलेत. माझ्या काय मावशींचे बहिणींचे प्रश्नांचे उत्तरं पण तुम्हाला भेटून जाईल. चला आता स्टार्ट करूया. तर बघा, भेंडी मी कापून स्वच्छ धुवून आणि एका हातात कॅमेरा आहे ना, त्यामुळं हलत आहे कढई पकडायला. म्हणजे काय केलं माहिती आहे का, इंडक्शन आपण ही बंद करू, थांबा. हे बघा, अमेरिकन बुट्टा आम्ही खाल्लेलं, पोट भरलं म्हणून हे ठेवलं. प्रत्येक आठवड्यात आपलं असतं. आणि आता रात्री मी काय केलं, भेंडी स्वच्छ धुवून घेतले आणि फॅनच्या खाली सुकाय ठेवते प्रत्येक वेळी. असं एक सॉफ्ट कपडा चांगला घ्यायचा कपडा आणि त्यांना पुसून घेते मी. पुसून घेऊन मग आता थोडंसं मीठ आणि ऑइल टाकून का नाही परतून घेते. थोडंसं पाणी जे पण सुटल ते पाणी परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर लसूण, हिरव्या मिरच्या, आपलं नॉर्मल टमॅटो आणि जिरा मोहरी बरोबर फोडणी द्यायची. तर चला आता हे भाजून घेते व्यवस्थित, परतून घ्यायचं. थोडंसं ऑइल टाकलं आहे, थोडंसं बघू शकता. तर आता का नाही हे तर मी मीठ घेतलेलं आहे आणि इथं ठेवलेलं आहे आपलं पीठ कणिक मळण्यासाठी. मीठ घेतलं योगा योग हे मीठ घेतलं. आता उठले साडे आठ वाजून म्हणजे नऊ वाजून नऊ वाजलेत, असं नऊ वाजाय आलेत. आता सोनू झोपलाय, पिलू आणि गायू गेलेत दूध आणायला, परटी आणाय गेलेत पिलू आणि गायू. हे बघा पीठ मळत आहे आणि थोडं मोसम ठीक वाटत होतं, पाऊस पडलाय परवा दिवशी हो म्हणून, त्यामुळं का नाही आता थोडं बरं वाटत होतं.
त्यामुळं झोपलेली. आणि कसं रात्रभर झोप नसती, दिवसाचंच थोडंफार. आणि ते मला सोनी झोपलाय अजून. आज बॅडमिंटन कोर्ट गेला नाही, काय माहीत मित्राचा कॉल आला नसेल. मम्मी कॉल आएगा करके ते घेऊन बसल्याला बघा त्याच्यापाशी मोबाईल. गव्हाचंच पीठ आहे बरं का. आता मग मळून घेते. त्याला पण फिरवलं, मध्ये आधी बघावं लागतं ना. पाणी घेतलं, पिलूच होणार. चहा थोडं पिलं का नाही बरं वाटतं. चहावर थोडंसं काय घेतलं ना त्याच्यावर असते मी, काही नाश्ता करत नसते. मळून घेतलं बघा. आणि पिलू पण आली दूध घेऊन. सचुनी बघा, सचुनी हा बघा. काय कॅमेरा धुंदला झाला होता, पळाली ब्रश करायला. पिलू उसको भी ब्रश दे दो. हं, हे बघा. आता ह्याला झाकून ठेवायचं, तासभर भिजल हे का नाही. हात धुवून घेते. चला हे पण तोपर्यंत हे बघा दूध आणून ठेवलंय, सुपर टी पिलून टीवाला वापरलं वापरते आता, कारण फुल क्रीम आपल्याकडे संपलेली आहे. तर आता हे बघा तोपर्यंत कणिक मस्त आपली भेंडी पण चांगली परतून झालेली आहे. जास्त भाजायचं नाही, कडू कडू वाटते ना. तर बघा दिसताना किती मोठी वाटत होती अशी कटिंग. एकात आठ चार अशी केले, जशी लांबडी असेल त्याच्यात आठ, जे प ना बारकी असेल त्याच्यात चार केलेत. तर आता चहाला पतीला ठेवतोय आपण. थोडंसं पाणी घेऊ मला. आणि सो पण पिलपिलू चाय लेने वाली है तू. हम्म एक चमचा हे टाकलेला आहे. अं, आपली चायपत्ती चांगली आहे, गोल्ड आहे. कुठली गोल्ड पिलू इसको?
Red label.
Red label gold कुछ था और था इसमें इलायची वगैरे सगळंच पावडर मिक्स आहे, कॅन्टीनमधूनच घेतलेली आहे. आता साखर ॲड करते थोडंसं. तर चला एक चमचा साखर आणि हे दोन चमचा, थोडं थोडं सगळ्यांनी गायला नाही द्यायचं, लहान आहे गायू. आणि हे थोडं वरण आहे. खाली इंडक्शनच बंद केलंय मी. चला अद्रक लेके आ जा तू पिलू, अद्रक कुटते. तर आता हे ढक्कन लावते, उकळी येईल फटदिशी. हां हात काटले ना. ये कौन सा ये है बघितलं, हे तर ठेवलंय मी भेंडी भाजून.
देखो इतना.
हं? कूट दे ना. ॲड केलेलं दूध आहे. आता बाकीचं जे राहिले डब्यात फ्रीजमध्ये. आता बघा उकळीच तर वेट करूया. इकडं बघा काय चाललंय.
हं. कांगवा आहेच तिच्या बरोबर. बेड बघा, साफसफाई केली नाही. हे तेंगो आणि मेंगो लागलेला आहे, मेंगो आणि चेंगो डान्स त्यांचा. हा, दोघी बसलेत. आवाज कळी आली. सोनू अजून झोपलाय. सोनूला उठवते. नऊ वाजून गेले ना, तरी उठणं झालाय सोनू. आता गाईचा पण खवला बनवून घेते. याला पाच मिनटं थांबले बरं का, पाच मिनटं अजून मी फिरवलं, कारण दुधाचा चहा आवडतो मला जास्त. मी थोडंसं पाणी घेत असते, बाकीचा चहा दुधा दूधच असतं. तर आता मस्तपैकी चहा तुम्ही पण प्यायला या. हे इथं खावा आमचा इथं का घेऊन आली चहा वगैरे. मी इथं बसायला घ्यायला. गाई कशी म्हणते, नको खायला मला. बघा, पप्पा न लाएंगे, बघितलं, पप्पा न लाएंगे. तर मी काय माझं सगळं काढून फेकून दिलेलं आहे. काही कामं झाले नाही. चहा वगैरे पिऊन झालेले आहे. कोणी फोटो पाठवला पिलू? किसने फोटो भेजा?
इसलिए पापा ने मेरे लिए नहीं लाया शैम्पू दिया.
तुम्हारा दोस्त नहीं नहीं है? किसने ये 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 कौन है ये?
दिखाओ. आ, हे असं का होत आहे ताई?
हे असं का कौन है? एक हाँ.
ऐसे तेरे पापा ने इतने दूर से शैम्पू ले आया था मेरा और ऐसे वो ऐसा मुझ पे डाल देते और वो तो नुकसान नहीं बचा तो और फेंक दिया.
हाँ हाँ. अच्छा अच्छा, त्याचा शॅम्पू संपलाय वाटतं, त्यामुळे.
हाँ.
तर चला, काय करू, बोलता बोलता ताईंचा फोन आला, प्रतीक्षा ताईंचा, आणि त्यामुळं ती बोलत राहिली. तर बघा मी काय काय केलेलं आहे, खूप काय केलेलं आहे चेंजमेंट तुम्हाला दाखवते. हे ड्रेस बघा, मी ह्या ड्रेस माझा शॉर्ट होता काल, ह्याला मी बाजू जे जॉकेट होतं माझं जॉकेट दाखवते, ज्या जॉकेटला खोललं आणि त्या जॉकेटचं मी हे केलेलं आहे, बाजू लावली, कारण हे जे जॉकेट हे हाफच होतं, मला हाफ आवडतं, मला मला आवडतं आणि मी घालते. आणि हे जो शिवलेस, तर हे जॉकेटचं मी काढलं आणि ह्याला अटॅच केलं. जॉकेट होते लहान, चेस्टपर्यंत जॉकेट होते. जॉकेट पाहिजे तर कमरेपर्यंत पण पाहिजे ना, आपलं ब्लाऊज असतो तेवढा तरी, तर खूपच लहान होता म्हणून मी त्याला काढलं. आणि हे बघा, हे खालचं काट आहे, तर त्याच बरोबर हे बाजू एक तयार केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणला होता काल की नको जयू ताई, हे नाही, ड्रेस तर खूप आहेत. आता हे डेली यूजसाठी काढून टाकते, कारण का राजश्री असताना तर मी घेतलेली, कारण राजश्री होती तर मन असं व्हायचं की ही घेऊ ती घेऊ, कारण का मी नाही घातलं तरी ती घालल असं होतं, ताई घेऊन ये, दिदी घेऊन ये अशी म्हणायची. आता काय होतंय, मी घेतलं तरी मन होत नाही आणि कोण घालणार हे असे माझे ड्रेस, माझी उंची पण माझी तब्येत पण राजश्रीलाच बसायचे, मग ती माझं कोण घालणार. मावशीची मुलगी आहे ती लय किरकोळ आहे अशी आहे, म्हणून मी काय कपडेच खरेदी करत नाही आणि जे आहे तीच घालत बसते, मनच करत नाही. तर ह्या ह्याचं मी खोललं नाही, ठीक आहे. हे जे दोन पॅटर्न आहेत त्यांचे खोलले मी. हा पण टॉप माझा खूप सुंदर आहे, नेव्ही ब्लू, ह्याला तर ऑल ऑलरेडी बाजू वगैरे आहे. चला ह्यो तुम्ही बघितलेलंच आहे. हा बघा, हा एक, आणि ह्याला पण खोलला मी. हे का साईडला हे गोल आहे, तर मी ह्याला खोलून काय काय केलेत सगळं तुम्हाला दाखवते मी पुढं. हे का, हे सगळे लेस काढले बरं का. कुठले काढले? ह्यांचे. हे बघा, बाजू किती लहान आले, फाटली पण बाजू. हे बघा, इतकी लहान आले. फुल बाजू असती तर मी हे केलं असतं. इथं हे बघा, छेद पडला इथं ठेवून ठेवून. तर इथं मी काय करणार आहे, थोडंसं ना आपल्यापाशी काही नाही, आता रफू करण्यासाठी मशीन आहे, त्यामुळे काही घाबरायची गरज नाही. तर मी त्या जी घातलं काल त्या ब्लाउ हे ड्रेसचा मी हे नाही केलेलं, काय बाजू लावणार नाही, पण ह्याला लावणार आहे शोल्डर कटिंग करून. मी तोच पायपिंग आहे त्याच्यावर कधी लावणार नाही, कारण तो लय बेकार ऑड दिसतो. त्यामुळे ना जे हे आहे ना हिथं होते होते ना, मग ह्याला मी खोलून टाकलं. हे का हे, मग आता शोल्डर मी आपल्या ड्रेससारखं ही कटिंग करणार आणि ही बाजू इथे लावणार ह्यांची. हे जी बाजू आहेत ह्या दोन, आणि हे पण मी साईडचं कटिंग करून टाकणार आहे. तर माझ्या बहिणींची काल कमेंट खूप छान छान आहे, ताई तुला कुठलं पण चांगला दिसतोय. तर ह्याला पण बघा मी खोलून टाकलं, हे बघा दाखवते. ह्याला पण पायपिंग होती नेव्ही ब्लू. तर अं, काय ताईंनी सांगितलंय सगळ्यांच्या, म्हणजे मी कमेंट बघितले, ठीक आहे, खोलू नको म्हणून सांगितलंय, तुला चांगलं दिसतंय म्हणजे बाजू लावू नकोस, अशीच असू दे. तर बघा ह्याला पण मी खोललं, काल काढले, हे सगळंच खोलून काढलं. आणि चांगल्यातले ड्रेस आहेत, आता घालून टाकते. आता मी पुराणच एकटीच घालत आहे आणि नवीन तर काही नाही. ह्याला काढलं नाही, हे बघा अशी पायपिंग होते, ह्याला नाही काढणार, ह्याला असंच ठेवते एक. आणि ह्या दोनचे ना ह्याची बाजू बघा तुम्हाला दाखवते, एवढीशीच हे जे पण हे पडले बघा इथं. तर आता मी झाडू लावणार आहे, त्यामुळं काय करू काय कळणं झालंय. ह्यांना सगळं ना लावते आता, आह, लावतेच. आणि ह्याला मी खालून आता हे करणार आहे, हे का पाईप पायपिंग पायपिंगच म्हणते, पिको करणार आहे. आणि सगळेच आता मी काढत ठेवते. चला आता तुम्हाला मी तर इथं ठेवलेलं आहे डेली आता ड्रेस घालायचा आपण थोडं. हे घेतलेलं दोनशे सत्तर रुपयाचं, काय फायदा एवढंसं ना पोटापर्यंतच एवढंसंच आहे हे दोनशे सत्तर. मला प्रतीक्षा ताईंचा चांगला दिसलेला, मग त्या आल्या होत्या ना माझ्याकडं ड्रेस घालायला, अं, हे सॉरी ब्लाऊज, त्यावेळी त्यांचा बघितला मी तर मला आवडलं. ते त्यामुळे मी काय केलं, ताईंचा घेतला आणि त्यांना म्हटलं ताई तुम्ही कुठून घेतलंय ओ टॉप? हे बघ सगळेच खुललेत, मी सगळेच काढून फेकले. तर ताईने सांगितलं की मी ऑनलाईन घेतले, मग लिंक लिंक पाठवा म्हणलं, तर लिंक पाठवली ताईनी.
आम्ही घेतलं घेतलं डबल एक्सेल मारलं तर हे आलं इतकं मोठं. ही एक्सेल आहे तर एवढं पडतं हे बघा. तर डबल एक्सेलचं खूप मोठं आलं, त्याला मी परत केलं, दुसरं घेतलं बदलून. बदलून घेतलं तरी एवढा काही खास आला नाही. हे असा म्हणलं जाऊ दे, घालूया. तर हे इथपर्यंतच आहे, बघितलं का? इथपर्यंतच आहे, ब्लाऊजच्या थोडंसं खाली. म्हणून म्हणलं आता राहून दे, म्हणलं रिटर्न करून घ्यायचं होतं. मग आता आपण दीड दोन दीड पौणे दोन दोन मीटरमध्ये मला मस्तपैकी जीन्सचा टॉप होऊन जातो. तर ही ना त्याला चव ना फिनिशिंग ना काय. तर चला, आता मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. अशी कामं करून घेते, कारण कस्टमरचे पण शिवायचे आहेत आणि पिलू गाईचं गाईचं पण शिवायचं चाललेलं आहे. काय करणार? जे कपडे आहेत पहिले ठेवलेली तीच काढून काढून शिवायला लागले. तर मला काही माहीत नाही कुठं भेटतं, काय भेटतं. मी जी ताई येतात ना त्यांना विचारत असते, ताई कुठं भेटतं हो थानचे कपडे, कुठं भेटते तो? तर त्या ताई म्हणते की इथं तिथं दुकानं सांगतात, पण सगळीच म्हणते. तुम्हाला वाटतं ना दिल्लीत लय स्वस्त आहे. जेवढे मराठी, जेवढे इथं माझ्यापाशी कस्टमर साऊथचे येतात, यू पी बिहारचे येते, सगळे म्हणतात खूप महंगा आहे, म्हणजे खूप महाग आहे. तर आपल्या तिकडचे म्हणतात, जयू तू दिल्लीला राहतेस, कपडे स्वस्त असतील का? बाई, ती कपडे जाऊन बघितले ना तुम्ही, घालणार पण नाही. जेवढे इथे शिवायला येतात ना सगळ्यांना माहिती आहे. गावाकडे गेले तर गावाकडनं बॅग भरून भरून घेऊन या लागलोय आम्ही. आणि इथं दिल्लीत गेलो ना, नुसती जुनी. ऑनलाईन घेतलं की ह्या अशी हालत. काय करायचं? गावाकडची क्वालिटी एक नंबर असती आणि हे आम्ही गावाकडनंच गेलो की घेऊन येतो. इथं काय झालंय, गेलं ना नुसतं जुनं दिसतंय डोळ्याला, ते जुनीच असणार आहेत, एक पण चांगली नसते कपडे. तर चला, आता काय जागी आहेत पण मी गेली नाही, पण अं, ताईंना विचारत असते, कधी गरज पडली तर अं, जायचं म्हणून. मग काय नाही, सगळ्यांचे नंबर असतात ना, विसरून गेली तरी मी कॉल करून विचारते, ताई कुठलं दुकान, कुठं काय, असं विचारत असते. तर चला, आता कपडे हे धुयाचे आहेत, कारण का आता गरमी चाललेली आहे ना, ती कुमसलेत. साड्या वगैरे माझे तसे झाले असतील सगळ्या, काही ब्लाऊज शिवले नाहीत माझे असेच. त्यामुळं आता हे खंगळून खंगळून ह्यांना पाण्यात काढून काढून सुकवून सुकवून ठेवायचं, प्रेस करून करून थोडं, आहे का नाही? तर चला, आता बाजूला मी लवकर दाखवते कसे कसे दिसते ड्रेस. धन्यवाद.